नमस्कार मंडळी, आईचा बटवा या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, जगात प्रत्येक रोगासोबत एक औषध जन्माला येत असतं आणि आपल्या ऋषीमुनींनी हजारो वर्षापूर्वी या निसर्गात दडलेल्या उपचारशक्तीचा शोध लावला. त्यांनी वेदांमधून, झाडांमधून, द्रव्यांमधून, अनुभवातून अशी चिकित्सा दिली की आजही ती आपल्याला अनेक आधुनिक संकटापासून वाचवते. आज आपण अशाच काही आयुर्वेदिक उपचारांबद्दल जाणून घेणार आहोत, जे तुम्हाला शुद्ध माहिती देतील, तुमचं आयुष्य अधिक समजूतदार करतील आणि आयुर्वेदाचा विश्वास आणखीनच दृढ करतील. कधी कधी लहान मुलांना जंत होतो, पोट दुखते, झोप लागत नाही. अशा वेळी नुसतं सँटोनाईन देऊन थांबू नये. वार वडगाचं पान आहे ना, त्याचा काढा करून दिला की जंतांना जणू थांबण्याची आज्ञा मिळते. ताप आला तर आपण पॅरासिटामॉलकडे धावतो, पण जर तुम्ही तुळशीच्या किंवा प्राजक्ताच्या पानांचा रस काढलात आणि त्यात त्रिभुवन कीर्ती घालून दिलं तर तापाच्या मुळावर घाव बसतो. हे त्रिकूट औषध म्हणजे अग्नी, पाणी, वायू तिन्हीच्या समतोलावर काम करणारी शक्ती आहे. कधी अतिसार होतो, पाणी पण नुसतं पचत नाही. अशा वेळी कुड्याचं पान ताकात उगाळा, प्या आणि त्याबरोबर लसूणादी गुटी ताकात घेणं म्हणजे पचनसंस्थेला नवा जन्म देणं. अजीर्ण झालं, अन्न पचन होत नाही, पोटात फुगतं, अशा वेळी गरम ताकात आल्याचा रस घालून प्या. कधी कधी लिंबाचा रस सोडा पचनक्रियेचं जणू इंजिन सुरू करतं. आमांश झाला तर लसूण ताकात वाटून घ्या. लसणाचं उष्ण गुणधर्म आणि ताकाचं सौम्यत्व दोघे मिळून आतली सगळी साचलेली आंबोपी गोष्ट बाहेर काढतात. लसूणादी गुटीची गोळी तर मानवी शरीराच्या बारीक बारीक नाड्यांवर काम करते. सांधिवात, सांधेदुखी यावर योगराज गुगुळ या औषधाच्या नावातच राजा आहे, कारण ते सांध्याचं राज्य परत मिळवून घेतं. रासना, आस्कंद, गोखरू, करुडवेल यांचा काढा म्हणजे एक अशी सैन्य आहे जे वेदनेवर चाल करून जाते. सूज असेल तर उपसळीचं पान, घोसाळ्याचा रस बाहेरून लावा. शरीराच्या रक्षणासाठी ही आयुर्वेदाची ढाल आहे. खोकला झाला, आवाज बसलाय, अडुळसाचं पान, मिरी, पिंपळी, टाकणखार मध हे एकत्र केल्यावर अंगात उष्णता येते आणि कफ सैल होते. कोरफडीचा रस साखरेसोबत घेतला तर फुफ्फुसांना शांती मिळते. मधुमेह असो की मूळव्याध, स्वप्नदोष असो की प्रमेह, आयुर्वेदात प्रत्येक विकाराला फक्त उपचार नाही तर कारण शोधून देणं हे काम असतं. चंद्रप्रभावटीसारखी गोळी मूत्रमार्गाच्या सगळ्या समस्या सोडवते. मूळव्याधीला आघाड्याचं बी, पपईचं चीक शरीरातून बाहेरून आणि आतून दोन्ही पद्धतीने रोगाचा नायनाट करताय. उलटी होते तर पाण्यात मीठ घालून घ्या. शरीर जे नको ते टाकून देतं, पण उलटी होतच राहिली तर लिंबाचा रस शांतता देतो.
डोळ्यापुढे भिरभिर होत असेल, चक्कर येत असेल तर आवळा, सूतशेखर यांचं नामस्मरण शरीर सावरण्यासाठी पुरेसं ठरतं. कावीळ झाली की उसाचा रस योग्य प्रमाणात घ्यावा, कारण अति काहीही वाईट असतं. दमा असेल तर अडुळसा, तुळस, ज्येष्ठमध, आवळकाठी आणि त्रिकटू ही संयोजना म्हणजे श्वसनसंस्थेला दिलेला एक संजीवनीचा श्वास आहे. दात दुखत असेल तर वावडिंग, हिंग आणि कापूर ही मंडळी तिथे जाऊन थेट शत्रूचा नायनाट करतात. क्षय, पांडुरोग, अशक्तता यावर सुवर्ण, प्रवाळ, लोह यांची भस्म हे म्हणजे शरीराला नवी दिशा देणारी रसायने आहेत. हृदयविकारावर कांतलोह, प्रवाळ, मौक्तिक हे केवळ औषध नव्हे तर मनावरही परिणाम करणारे घटक आहेत. संग्रहणी, प्रवाहिका, यकृत विकार प्रत्येकासाठी स्वतंत्र सूत्र, स्वतंत्र संयोजन आहे. ही माहिती ऐकून असं वाटतं का की आपण एखाद्या गूढ ग्रंथालयातून ज्ञान घेत आहोत? पण हे गूढ नाही, हे आपल्या आजूबाजूला आहे, फक्त आपण विसरलो. आयुर्वेद हे विज्ञान आहे, शरीर, मन आणि आत्मा या त्रिवेणीचं संतुलन साधणारं. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटत असेल, आयुर्वेदाचा विश्वास अजून दृढ झाला असेल तर हा व्हिडिओ शेअर करा. आपल्या आयुष्यात आणखी कोणाला उपयोगी होईल यासाठी सबस्क्राईब करा आणि पुढच्या भागासाठी सज्ज राहा, कारण अजून बरेच रहस्य उलगडायची बाकी आहे. धन्यवाद.